लातूरजवळील शिरसीच्या ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवकाला उपसरपंचाने कोंडले. लातूर पंचायत समिती कार्यालयासमोर ग्रामसेवक युनियनने केले निषेध आंदोलन. लातूर, दिनांक 9 जुलै. शहराजवळील शिरसी येथे गावातीलच उपसरपंचांनी ग्रामसेवकाला माझा फोन का उचलला नाही म्हणून ग्रामपंचायत कार्यालयात कोंडल्याची धक्कादायक घटना घडली असून या घटनेचा आज दिनांक 9 जुलै रोजी सकाळी 11 वाजता लातूर पंचायत समिती कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने निषेध आंदोलन व्यक्त करण्यात आलं आहे. लातूर तालुक्यातील शिरसी येथील ग्रामपंचायतीमध्ये येथील सरपंच नितीन जाधव यांनी 4 जुलै रोजी सकाळी कार्यालयीन वेळेत ग्रामपंचायत येथे 10 वाजता ग्रामसेवक निरोडे SV हे आले असता त्यांना ग्रामपंचायत कार्यालयात माझा फोन का उचलला नाही म्हणत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून ग्रामसेवक निरुगडे यांच्यावर दहशत पसरवण्याचा व दबावाखाली आणण्याचा प्रकार घडविला असून सदर प्रकरणी लातूर ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनच्या वतीने दखल घेत आज लातूर पंचायत समिती येथे निदर्शने व्यक्त करण्यात आली असून सदरील उपसरपंचाला तात्काळ पदावरून खाली करण्यात यावे असे निवेदन गट विकास अधिकारी यांच्याकडे देण्यात आले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन संघटनेचे अध्यक्ष विष्णू भागवत भिसे, सचिव सुधीर थडकर, कार्याध्यक्ष भोसले SU, उपाध्यक्ष आदमाने SB, Chavan AR, Goyal UL, सचिव पटवारी, महिला संघटक श्रीमती ढोबळे SG, सल्लागार रेड्डी PR, संघटक गाडगे SA, प्रसिद्धी प्रमुख सुतार RM आदींची उपस्थिती होती.
आमचे ग्रामपंचायत अधिकारी सोमनाथ निरोडे साहेब यांना 4/7/2025 रोजी मौजे शिरसी येथे तेथील संबंधित उपसरपंच यांनी शिवीगाळ करून ग्रामपंचायतमध्ये कोंडून कडी लावून गेले. या निषेधार्थ आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियनचे सर्व सदस्य जिल्हाभर प्रत्येक पंचायत समितीसमोर आणि जिल्हा परिषदेसमोर आज निदर्शन म्हणून 12 ते 2 या 2 तासाच्या वेळेमध्ये आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. त्यांच्यावर जे काही शिवीगाळ केली, जो भ्याड हल्ला केला आणि माझ्या माणसाला कोंडवलं, अशा भ्याड कृत्य करणाऱ्या व अर्वाच्य भाषेत बोलणाऱ्या माणसावरती कडक ते कडक कारवाई प्रशासनाने करावी. या निषेधार्थ आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.